नमस्कार, मी व्येंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज लातूर शहरामध्ये इनरव्हील क्लबचं एक मीटिंग आहे आणि annual meeting आहे आणि या मीटिंगसाठी District Chairman रचना मालपाणी अ, मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपल्याला बऱ्याच दिवसांपासून अ, माहीत आहे की इनरव्हील लातूरमध्ये अतिशय छान उपक्रम राबवत असतं आणि विद्यार्थ्यांसाठी असो किंवा मग गोरगरीब मुलांसाठी, अ, प्रत्येक अ, क्षेत्रातील लोकांसाठी या ठिकाणी विशेष उपक्रम अ, इनरव्हीलच्या अ, वतीनं आयोजित करण्यात येतात. आज आपल्यासोबत अ, मालपाणी मॅडम इथं आहेत. अ, मॅडम, अ, तुमचं खूप स्वागत आहे चॅनलमध्ये. अ, सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की या इनरव्हीलची सुरुवात नेमकी कशी झाली आणि अ, याचं काम कुठल्या कुठल्या एरियापर्यंत आहे का संपूर्ण जगभरामध्ये आहे, काय सांगाल याबद्दल?
इनरव्हील ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि जगभरामध्ये एकशे तीन देशांमध्ये इनरव्हील आहे. त्यामध्ये भारतामध्ये आपल्या सत्तावीस राज्यांमध्ये पन्नास हजारहून अधिक इनरव्हीलचे मेंबर्स आहेत की जे व्हॉलेंटरी काम करतात निरपेक्ष भावनेने.
ओके.
आणि त्यापैकी डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री ही आमची डिस्ट्रिक्ट आहे आणि आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये चार हजार मेंबर आहे आणि आमची डिस्ट्रिक्ट संपूर्ण वर्ल्डमध्ये सर्वात मोठी डिस्ट्रिक्ट आहे.
ओके ओके
आणि इनरव्हीलच्या माध्यमातून आम्ही अनेक सामाजिक कामं करतो. डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीमध्ये शहात्तर क्लब आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र, फक्त मुंबई आणि विदर्भ वगळता डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीमध्ये येतो. तर सत्तावीस क्लब हे विविध एरियाजमध्ये काम करत आहेत. तर त्यामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट असेल, युथ डेव्हलपमेंट असेल, अ, मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन करणं आणि त्यासाठी मदत करणं, वुमन एम्पॉवरमेंट आहे. आणि यावर्षी आमच्या I I डब्ल्यूच्या प्रेसिडेंट, ज्या इंटरनॅशनल इनरव्हीलच्या त्रिश डगलस, तर त्यांनी मेंटल हेल्थ ही थीम दिलेली आहे. आणि आमच्या ज्या असोसिएशनच्या म्हणजे इंडियाच्या प्रेसिडेंट आहेत प्रीती गुगनाणी, त्यांनी एज्युकेशनवर काम करायला सांगितलं आहे. तर त्या थीमनुसार यावर्षी ॲज अ District Chairman मी आमच्या क्लब्सला गोल दिलं होतं की आपण एक एक हॅपी स्कूल करायचे आहे. तर हॅपी स्कूल प्रोजेक्टमध्ये आम्ही ज्या बेसिक ॲम्युनिटीज आहेत की एक हँडवॉश स्टेशन प्रत्येक स्कूलमध्ये पाहिजे, जे टॉयलेट ब्लॉक्स आहेत ते क्लीन पाहिजेत, त्यानंतर अ, शाळेच्या भिंती सुंदर रंगवलेल्या पाहिजे, मुलांकडे शूज पाहिजे, त्यांना स्कूल बॅग्स पाहिजे. तर अशा ह्या क्रायटेरियाज आम्ही क्लब्सला दिल्या होत्या आणि मला सांगण्यास खूप आनंद होतो आहे आणि अभिमानही वाटतो आहे की शहात्तर क्लबनी मिळून एकशे आठ हॅपी स्कूल्स पूर्ण केले आहेत आणि त्याची नोंद आता आम्ही गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करतो आहे की under the title "Providing basic facilities to the large number of schools". तर ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आमच्या असोसिएशनचं आत्ता इंदोर येथे जी सभा झाली होती, तिथे आम्ही एक हजार सायकल डिस्ट्रीब्यूट केल्या फॉर the needy girls. तर तो पण एक खूप मोठा प्रोजेक्ट इनरव्हीलचा झाला. त्यानंतर आता महाबलीपुरम इथे एक मीटिंग झाली, त्यामध्ये एक हजार टॅब्स गरजू विद्यार्थ्यांना इनरव्हीलच्या वतीने डोनेट करण्यात आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वर्ष इनरव्हीलचं शंभरावं वर्ष आहे आणि ह्याची सुरुवात मँचेस्टरमध्ये शंभर वर्षांपूर्वी झाली होती.
ओके ओके ओके
तर एवढा मोठा दीर्घ काळाचा वारसा इनरव्हीलला समाजसेवेचा आहे आणि सगळ्या महिला आपलं दैनंदिन काम करून, घर सांभाळून, प्रोफेशन सांभाळून एक ह्या भावनेने एकत्र आलेले असतात की आम्ही पण समाजाचं काही देणं लागतो.
बरोबर.
आणि मला डिस्ट्रिक्ट चेअरमन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात फिरताना असा खूप छान अनुभव आला आणि इतकं प्रेम सगळ्यांकडून मिळालं. आणि लातूरचा हा जो I W C Latur club आहे हा खरंच खूप छान काम करत आहे. प्रेसिडेंट मेघा, सेक्रेटरी आणि पाच डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी अंकिता, आमच्या पाच डिस्ट्रिक्ट एडिटर आहेत, आमच्या पाच डिस्ट्रिक्ट चेअरमन ह्या क्लबमध्ये आहेत. तर आणि संपूर्ण ह्यांची टीम खूप छान काम करते आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करते. आणि आज तुम्ही इथे आलात आणि इनरव्हीलसाठी हे जे पब्लिसिटीचं प्लॅटफॉर्म उभं करून दिलं त्याबद्दल तुमचेही आभार मानते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. मॅडमनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे की आंतरराष्ट्रीय लेव्हलला जी थीम आहे यांची मेंटल हेल्थसाठी आणि इंडियासाठी एज्युकेशन साठी जे आहे, तर याच्यावर खूप सुंदर पद्धतीचं काम या ठिकाणी इनरव्हीलच्या वतीनं होत असतं. बऱ्याचदा आपण ऐकतो की इनरव्हीलचे काम खूप चांगले आहेत, परंतु त्या कधीही प्रसिद्धीमध्ये हे लोक येण्याचा प्रयत्न करत नाहीत किंवा कुठं बॅनरबाजी करत नाहीत किंवा त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा पैसा खर्च करण्याचा प्रयत्न क करत नाहीत. एक एक रुपया या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा, चांगल्या कार्यासाठी जावा, असा असा पूर्णपणे प्रयत्न या ठिकाणी या टीमच्या वतीनं होतोय. आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे की लातूरच्या या संपूर्ण टीमवर सुद्धा मॅडम अतिशय खुश आहेत. येणाऱ्या काळात सुद्धा इनरव्हीलचे काम अशीच चालू राहतील आणि शेवटच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची ही टीम या ठिकाणी काम करेल अशीच अपेक्षा आपल्याला यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर वाटते. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल गायकवाड यांच्यासोबत मी व्येंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.